नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी YouTube news channel Navapur live news N L N, आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ.
गणपती विसर्जन मिरवणुकीत ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन तीन बालकांचा मृत्यू झालाय, तर सहा बालक जखमी झाल्याची दुर्दैवी घटना धुळे तालुक्यातील चितोड गावात घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार धुळे शहरालगत असलेल्या चितोड गावात आज दिनांक सतरा रोजी एकलव्य गणपती विसर्जनाची मिरवणूक सुरू होती. यावेळी मिरवणुकीत सहभागी असलेल्या ट्रॅक्टरवरील चालकाचा अचानक ट्रॅक्टरवरील ताबा सुटल्याने ट्रॅक्टर समोर असलेल्या भाविकांच्या गर्दीत घुसला. त्यामध्ये परी शांताराम बागुल वय तेरा, शेरा बापू सोनवणे वय सहा आणि लड्डू पावरा वय तीन, गायत्री पवार वय पंचवीस, विद्या भगवान जाधव वय सत्तावीस, अजय रमेश सोमवंशी वय तेवीस, उज्ज्वला वंदे मालाचे वय तेवीस, ललिता पिंटू मोरे वय सोळा, रिया दुर्गेश सोनवणे वय सतरा हे नऊ बालक गंभीर जखमी झाले आहेत. जखमींना धुळे येथील हिरे मेडिकल रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान या अपघातातील परी शांताराम बागुल, शेरा बापू सोनवणे आणि लड्डू पावरा या तीन बालकांचा मृत्यू झालाय, तर उर्वरित जखमींवर उपचार सुरू आहे.
अ, धुळे तालुक्यातील चितोड या गावात ही घटना घडलेली आहे. अ, गणेश अ, जे विसर्जन मिरवणूक होती त्या दरम्यान जे ट्रॅक्टर वापरण्यात आलेलं होतं त्या ट्रॅक्टरच्या चाकाखाली येऊन अ, तीन बालकं आणि तीन अ, काही त्यापैकी दोन महिला आणि एक पुरुष असे एकूण सहा जण जखमी झाल्याचं आम्हाला कळालं होतं. त्यापैकी जे तीन बालकं आहेत अ, ते दुर्दैवाने मृत झाल्याचं आता नुकतंच अ, या ठिकाणी घोषित करण्यात आलेलं आहे आणि जे तीन ॲडल्ट आहेत त्यांच्यावर उपचार सध्या अ, या ठिकाणी हिरे मेडिकल कॉलेज या ठिकाणी सध्या उपचार सुरू आहेत.